सोपा परमार्थ आहे महाराज. मी म्हणत नाही तुम्हाला तुम्ही लगेच देव बना, संत बना, नका बनू, पण तुम्ही माणूस बना. माणूस आजच्या काळामध्ये देव नाही झाला तरी चालतंय, संत नाही झाला तरी चालतंय, पण आजच्या काळामध्ये प्रत्येकाला माणूस होणं फार गरजेचं आहे. माणूस होणं फार गरजेचं आहे. आज माणसानं वागण्याची त्याची पातळी महाराज घसरून गेली माणसाची. आज माणूस माणसासारखा वागत नाही ना. अरे प्रत्येक जण आपण आपल्या जागेवर आहे, पशुपक्षी आपल्या जागेवर व्यवस्थित आहेत. फक्त सुधारायची गरज तुम्हा आम्हाला आहे. आपण एस टी मध्ये प्रवास करताना पाहतो ना, एस टी मध्ये प्रवास करताना पाहतो तुम्ही आम्ही एस टी मध्ये ज्या सीटवर बसलेला असतो त्या सीटच्या बाजूला महाराज तिथं लिहिलेलं असतं, कृपया येथे थुंकू नका, असतं ना लिहिलेलं. लोक महाराज तिथं जाऊन थुंकते. आपल्या बस स्टँडवर आहे पा लिहिलेलं, बस स्टँड पशी गेल्यावर पहा तुम्ही, येथे लघवी करू नये, लोक तिथं जाऊन लघवी करते. कुठंतरी बदललं पाहिजे माणसाने आणि माणूस बदललाच पाहिजे महाराज. आज चांगल्या गोष्टीमध्ये माणूस बदलला पाहिजे. हा, आज प्रत्येक गोष्ट जाग्यावर आहे, प्रत्येक गोष्ट महाराज पशुपक्ष्यांनी आपला धर्म बदलला नाही. हा, एक कलियुग लागलं, ह्या कलियुगामध्ये माणूस बदलून गेला महाराज, माणूस बदलून गेला. हा, माणूस कसा झाला मी नेहमी सांगत असतो पहा, बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग, या जमान्यामध्ये नाही आई वडिलांची कदर, या जमान्यामध्ये नाही गुरुजनांचा आदर, बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग. आज समाज बदलला महाराज, तुम्ही आम्ही बदललो, किती बदललो. आज आई वडिलाला कोणी आई वडील मानायला तयार नाही. पूर्वी गुरूंचा जो आदर मान सन्मान असायचा, आता महाराज गुरुचा आदर मान सन्मान राहिला नाही. शास्त्र तुम्हा आम्हाला शिकवतं, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. बरोबर आहे का नाही? हा, आई वडील देव आहेत, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. आणि आपल्या घरी येणारा अतिथी, आपल्या घरी येणारा पाहुणा एक देवाचं प्रतीक, देवाचं स्वरूप मानल्या जायचं. पण आता महाराज महाराज सगळं बदलून गेलं. आता एवढं बदललं, एवढं बदललं. पूर्वी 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 महाराज आपल्या घराच्या पाठीवरती नाव लिहिल्या जायचं अतिथी देव भव. काय असायचं नाव? पूर्वीचा काळ सांगतो हा. आपल्या दाराच्या पाठीवर नाव लिहिल्या जायचं दारावरती अतिथी देव भव. थोडा काळ बदलला आणि बदलल्याच्या नंतर नाव लिहिण्यात आलं सुस्वागतम, बरोबर आहे. पुन्हा थोडा काळ पुढं लोटला, काळ बदलला, नंतर लिहिण्यात आलं शुभ लाभ. आता महाराज इंग्रजाचा जमाना आलाय, आता लिहिलेलं welcome, welcome लिहिलेलं असतं. आणि आता एवढा काळ बदललाय, आता आपल्या घराच्या पाठीवर आपल्या दरवाजावर लिहिलेलं जातं कुत्र्यापासून सावधान राहा. म्हणजे येणाऱ्याला असं कळालं पाहिजे की ह्या घरात सगळे कुत्रेच राहते, तर सावधान राहा. आणि पाहुणे बी राहिले नाही पहिल्यासारखे, बाबा बाबा पाहुणे बी महाराज पांचट झाले. तर महाराज एक जणाच्या इथं पाहुणा आला आणि पाहुणा आल्याच्या नंतर तो पाहुणा म्हणजे इपितर पाहुणा होता. कसा पाहुणा होता? इपितर म्हणजे महाराज त्याला लाज नव्हती, शरम नव्हती. तो महाराज कोणाच्या घरी गेलं पाहुण्या रावण्याच्या की पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस राहायचा, पाहुणे कदरून जायचे. आणि महाराज हे दोघ जण महाराज नवरा बायको नवीनच लग्न झालं आणि यांच्या घरी पाहुणा आला महाराज, मदन महाराज पाहुणा आला. आणि पाहुणा आल्याच्या नंतर महाराज पाहुणा एक दिवस राहिला, दोन दिवस राहिला, तीन चार पाच दहा दिवस झाले. पाहुणा थोडा बाहेर गेला आणि हे नवरा बायको म्हणले असा कसा पाहुणा आहे, दहा दिवस झाले तरी जायचं नावच घेईन आणि पाहुण्याने एक नाही तर दोन दिवस राहा बाबा, त्याचा व्यवस्थित पाहुणचार होतो असं दहा दहा पंधरा पंधरा दिवस. महाराज पाहुणा काही जायचं नावच घेईन. ह्या दोघा जणांनी युक्ती लढवली, युक्ती. तो म्हणला आपल्यालाच भांडणं करावं लागतील, आपले भांडणं पाहून त्यो कदारला पाहिजे आणि त्यो निघून गेला पाहिजे. एके दिवशी महाराज स्वयंपाक बनवला. स्वयंपाक बनवल्याच्या नंतर ते पाहुणा आणि घरमालक जेवायला बसले. आणि जेवायला बसल्याच्या नंतर महाराज घरमालक होता आणि महाराज घरमालकाने भाजीमध्ये महाराज घास बुडवला आणि भाजीमध्ये घास बुडवून तोंडात घातला. राग आला आणि त्याने बोलायला सुरुवात केली, ए इकडे एवढी आणली भाजी करतेत, स्वयंपाकही करायचं तुला समजत नाही, अकल नाही, असं नाही. महाराज त्याचं सुरू झालं. सुरू झाल्याच्या नंतर महाराज ती म्हणली तुम्हाला एवढा चव नाही तर हॉटेलीत जाऊन खा. आणि असं म्हणून ती स्वयंपाक घरात गेली. हे महाराज स्वयंपाक घरात गेलं आणि खालीच मारू लागलो. मारलं नी ना दाटूनच रडायला सुरुवात केली, आरडायला सुरुवात केली. आणि रडत असताना महाराज यायचं रडणं ऐकून हे खाणार आता याला का व्यवस्थित जातं का जेवण, घरी भांडणं सुरू नाही.
ये ना महाराज तसाच घास खाली ठुला आणि ते निघून गेला बाहेर. आणि निघून गेल्याच्या नंतर महाराज येईना आल्ला आधी स्वयंपाक घरातून पाहिलं बैठकीत, हा गेला म्हणली पाहुणा गेला गेला कदरून गेला. मग बायको म्हणली पाहणं म्या कसं कसं दाटू मोठी रडायचं नाटक केलं. हा हे म्हणलं म्या बी कसं दाटून हाणायचं नाटक केलं. पाहुणा दरवाज्यातून वाकून म्हणतोय कसं जायचं नाटक केलं.
<laughs> Oh, no, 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 no.
आता मला सांगा असे पानचेट पाहुणे काही कामाचे आहेत का? अजिबात नाही महाराज. अतिथी देवो भव म्हटल्या जायचं आपल्याला. काळ बदलून गेला महाराज, माणसं बदलूनही गेले. माणसं एवढे इमानदार होते पूर्वीचे, आता माणसं एवढे इमानदार आहेत, एवढे इमानदार झालेत. किती इमानदार झालेत सांगू का? माणसं फार इमानदार आहेत बाबा महाराज कलियुगातले. किती इमानदार आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्या चौफुलीवर पानपोई लावल्या जाते. पानपोई पानपोई पाहिली असेल ना पाणी पिण्याकरता, ते मोठाले रांजणं, त्या रांजण्याला ते लाल कपडा बांधलेला, हां मोठाले रांजणं असतात पानपोई. आणि त्या पानपोईपाशी एक पाण्याचा ग्लास असतो, तो कशानं बांधलेला असतो? कशानं? साखळीनं. म्हणजे माणसं किती इमानदार आहेत पहा. पानपोईवरचा जर ग्लास साखळीनं बांधून ठेवावा लागतो तर किती इमानदार लोक आहेत पहा. अहो पानपोईवरला साखळीनं ग्लास बांधते यात नवल नाही. ऐका ना, ऐका ना, पानपोईवरला साखळीनं ग्लास बांधते यात नवल नाही. मी आत्ता मुंबईला कीर्तनाला जाऊ लागलो आणि जात असताना ट्रेननं गेलो. ट्रेननं ट्रेननं गेल्याच्या नंतर मी बाथरूमला गेलो ट्रेनमध्ये. तर ट्रेनमधल्या बाथरूममधला सुद्धा महाराज तो पाणी घ्यायचा मग साखळीनं बांधलेला असतो. किती इमानदार लोक आहेत पहा ना, इमानदार लोक आहेत महाराज. कुठंतरी महाराज सुनीती आपल्या जीवनामध्ये वापरली पाहिजे, पण आज सुनीती कोणालाच मान्य नाही महाराज. सुनीती.